साकत तालुका बार्शी येथील सारनाथ बुद्ध विहार येथे माता रमाई यांची 126वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन ग्रामपंचायत सदस्य अमोल ओहोळ, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, भुजंग मोरे, वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष सागर ननवरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सामूहिक त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी सचिन कुडवे यांनी माता रमाई यांच्याविषयी उपस्थित उपासक उपासिका यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच लहान मुलांनी देखील या ठिकाणी नृत्य करून आपला आनंद साजरा करण्यात आला. यावेळी बजरंग ओहोळ, शिवाजी ओहोळ, दिनेश गायकवाड, विजयराज ओहोळ, गणेश जानराव, सोमनाथ गायकवाड तसेच मोठ्या प्रमाणात उपासिका व आदी मान्यवर उपस्थित होते.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. टाळ्याने तिथं स्वागत करायचं. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.